क्या तू का क्या तू अक्कल है तेरे को? ऐसा करेगा तो कोई स्टॉल पे आएगा क्या तेरे? तर मंडळी, आपण गर्दी बघू शकता किती आहे. आज आहे रविवार आणि आज रविवारची प्रचंड गर्दी आहे. मसाल्याच्या किती व्हरायटीज असू शकतात, तर टेमकर मसाले यांच्या आपण शॉप मध्ये येऊन आपण बघू शकतो. पापड, पेनचे प्रसिद्ध पापड या ठिकाणी आहेत. नाचणी, पोहा, पालक, जिरा, लाल मिरची, लसूण, ओवा. बघा इथे खेकडा मसाला 300 रुपये, मच्छी कढी 250 रुपये, चिकन. नमस्कार मंडळी, मी RAKESH KAJREKAR आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आता आम्ही आलेलो आहोत परळच्या कामगार मैदानामध्ये, म्हणजे आपल्या केम हॉस्पिटल समोर असणारं परळचं कामगार मैदान. आणि इथे येण्याचं कारण सुद्धा तसंच खास आहे, कारण कामगार मैदानामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या तर्फे कोकण महोत्सवाचं आयोजन केलंय आणि ते कोकण महोत्सवाचं आयोजन आपल्या युट्यूब परिवारातील सर्व सदस्यांना दाखवण्यासाठी म्हणून हा व्हिडिओ तुमच्या समोर आणण्यासाठी म्हणून आपण या ठिकाणी आलो आहोत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण परळच्या या कामगार मैदानामध्ये आयोजित केलेला कोकण महोत्सव तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघा या ठिकाणी इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे आणि आतमध्ये गेल्यानंतर समोर जे संपूर्ण जो कोकण महोत्सव सुरू आहे तो कोकण महोत्सव मी तुम्हाला दाखवतो. आतमध्ये बरेचसे स्टॉल वगैरे लागलेले आहेत, म्हणजे आपल्या या कोकणातले जे काही उद्योजक आहेत त्यांनीच त्या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन इथे केलेलं आहे. सगळे स्टॉल्स वगैरे त्यांनी लावलेले आहेत. आणि या ठिकाणी बघा बाहेर लहान मुलांना खेळण्यासाठी म्हणून पाळणी वगैरे आहेत आणि आज रविवार असल्यामुळे आज गर्दी सुद्धा आहे. तर चला मंडळी, जास्त वेळ न घालवता आतमध्ये जाऊयात आणि आपण या कोकण महोत्सवाचा आनंद घेऊयात. आणि आज व्हिडिओमध्ये माझ्यासोबत आर्या सुद्धा आलेली आहे आणि खरं म्हणजे आज आर्या जरा कॅमेऱ्याची जबाबदारी पकडणार आहे. तर चला मंडळी, आतमध्ये जाऊयात आणि आपण कोकण महोत्सवाचा आनंद घेऊयात. बघा मंडळी, इथे आतमध्ये आल्यानंतर इथे अशा पद्धतीने सगळे स्टॉल्स लागलेले आहेत आणि समोर जो स्टेज लागलेला आहे त्या स्टेजवरती आज ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम आहे आणि आज रविवार असल्यामुळे गर्दी सुद्धा प्रचंड आहे.
बर्गर वगैरे.
आणि इकडे पेणमधले रुचकर पापड, पेणचे प्रसिद्ध पापड या ठिकाणी आहेत.
60 रुपये पॅकेट आहे.
नाचणी, पोहा, पालक, जिरा, लाल मिरची, लसूण, ओवा. बघा इथे बरीचशी यांच्याकडे व्हरायटी आहे.
हे 60 रुपये पॅकेट आहे.
काका, कोणकोणते पापड आहे तुमच्याकडे?
नाचणी पापड आहे, पोहा पापड आहे, पालक पापड आहे, मेथी पापड आहे, कोथिंबीर पापड आहे, मका पापड आहे.
किती आहे पॅकेट हे?
हे 100ला 2 पॅकेट आहे. याच्यामध्ये 6 फ्लेवर आहे.
हे कोणतं आहे?
हिरवी मिरची आहे, लाल मिरची, जिरा, बीटरूटचे आणि नाचणीची आहे. यामध्ये 2 फ्लेवर कट आहेत.
हे कितीला आहे?
हे 100ला 2 पॅकेट आहेत.
अच्छा, 100ला 2 पॅकेट. आणि हे तांदळाचे पापड कोणते आहेत?
हे 2 फ्लेवर. हे तांदळाचे जिऱ्यामध्ये आहे. हे सगळे तांदळामध्ये, नाचणी पोहा सोडून सगळे तांदळामध्ये भेटतात.
तांदळा जिराचा द्या ना. कितीला आहे तो?
60ला एक आहे.
60ला आहे. हा घेऊया. अरे आपण त्यांच्याकडे तांदूळ जिरा पापड घेतलाय आणि हा कितीला आहे?
60 रुपये.
60 रुपयाला आहे.
त्याच्यामध्ये 2 फ्लेवर कमी आहे, लसूणवाले आणि कस्तुरी मेथीचे.
ओके, कुठले तुम्ही?
ते उद्या माझे करा. पेन पेन.
तुम्ही पेला यांच्याकडे आपण पापड घेतलेत आणि इथून आपण पुढे आलो की इथे बघा कुडाळचे सुप्रसिद्ध फरसान आगळ वगैरे यांच्याकडे आहे. कोकम आहे, आगळ आहे. काका हे काय आहे?
हे चिंच आहे, चिंच.
चिंच. कितीला आहे?
हे 60 रुपयाला पाव किलो.
60 रुपयाला पाव किलो.
कुठे घेतले?
आणि आगळ कसं आहे?
आगळ 160 रुपये 1 लिटर आहे.
160 रुपये 1 लिटर.
अर्धा लिटरचे 100. गावठी आगळ 130 रुपये.
अर्धा लिटरचे 100.
100.
आणि हे कोकम
कोकम 250 रुपये अर्धा किलो.
250 रुपये अर्धा किलो.
अर्धा किलो.
कुठले तुम्ही?
आम्ही घेतले वेंगुर्ल्याचे.
वेंगुर्ल्यातले. ओके, चला, thank you.
Okay.
बघा, आणि इकडे जो पुढचा स्टॉल आहे तो आहे फास्ट फूड सेंटर.
हा पैसे.
चिकन कलेजी पाव, चिकन खिमा पाव, बकरा खिमा पाव, वजरी पाव, जवळा पाव, सगळे 30-30 रुपयामध्ये. आणि याच्यानंतर जो पुढचा स्टॉल आहे ना तो आहे इथे मुखवास, सद्गुरु कृपा मुखवास.
काय बाई बोला. हा मध आणि जिरा आहे मध. हो,
जेवणानंतर जे काय मुखवासाचे जे पदार्थ असतात ते सगळे इथे बडी शॉप
हे बघा बडीशेप. ही कच्ची कैरी आहे मॅडम.
या ठिकाणी आपल्याला मिळून जाईल.
Thank you. कुठले की चिंच आहे, पेरू आहे, कच्ची कैरी आहे, मिक्स फ्रूट आहे. काय बाय बोला.
कितीला आहे?
वेगवेगळ्या भाव आहे प्रत्येकाचा. आपल्याकडे आंबावडे, कच्ची कैरी आहे, पेरू आहे, चिंचेचे आहे, मिक्स फ्रूट आहे. वेगवेगळ्या प्रकारचे पान मसाले, पुणेरी, मगई आहे, नागरवेल आहे, कलकत्ता स्पेशल आहे. हा मधातला आवळा आहे पुन्हा. हा गुळ मध्ये आहे. हा अद्रक आवळा आहे तुकड्यामध्ये, अद्रक आवळा मावा येणार, आवळा सुपारी आहे, तिखट आवळा पण आहे आपल्याकडे.
काय प्रत्येकाची किंमत वेगळी आहे ना?
प्रत्येकाची वेगवेगळे आहे. सेवन सीड पण आहे, आलं आहे, सर्दी खोकल्यासाठी सुंठ आहे.
बरं, तुम्ही कुठून आलात?
आपण विरारचे आहोत, गावावरून आले.
बरं, thank you.
काय बाय बोला.
आणि या ठिकाणी बघा खरवस आहे, त्यांच्याकडे खरवस कोणत्या प्रकारचे आहेत जरा आपण बघूयात.
कुठला आहे खरवसा?
तो कुठला आहे?
गुळाचा आहे ना? कितीला आहे? पाव किलो? किती? पाव किलो आहे ना? कितीला आहे पाव किलो?
पाव किलो गुळाचा 120,
120 रुपये पाव किलो. आणि साखरेचा 100 रुपये.
100 रुपये.
बघू,
100 रुपये. गुळाचे 120.
एवढं छान आहे,
एक फरमाईश
खूप छान आहे.
दूरवाला दाखवा. हा 100 रुपये आहे.
चांगलं आहे.
हा, छान आहे.
पुन्हा एकदा सद्गुरू साईनाथ म्हणजे नक्की
आणि इथे बघा KFC Konkan मेजवानी आणि यांचं प्रेझेंटेशन बघा किती छान आहे.
प्रयत्न आपण या गीताच्या माध्यमातून करणार आहोत. सादर करतायत आमचे गायक कलाकार विनायक हळदणकर.
इथे मटन खिमा आहे, वजरी मसाला, चिकन खिमा, चिकन कलेजी आणि आतमध्ये बसायची सिटिंग अरेंजमेंट सुद्धा यांनी केलेली आहे.
या नवयुग भजन मंडळ भजन साई नामाचा सोहळा आज.
आणि इथे आंबोळ्या, घावणे गरमागरम.
चिकन आहे ना? थोडा रस्सा असेल ना पण त्याच्यात मसाला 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 एकदम पातळ होईल ना. हे घट्ट आहे.
या संपूर्ण जत्रेमध्ये यांचं प्रेझेंटेशन आहे ना खूप छान आहे.
वडे किती येतात एका प्लेट? एका प्लेटमध्ये 5 येतात.
आणि या ठिकाणी आपण बघू शकतो मालवण मधील वेंगुर्ला या ठिकाणचे असणारे हॉटेल सिंधुदुर्ग यांचं इथे स्टॉल आहे. आणि यांचं प्रेझेंटेशन बघा किती सुंदर पद्धतीने त्यांनी लावलंय. सुरमई थाली 350 रुपये, मटन थाली 380 रुपये, चिकन थाली 280 रुपये, कोलंबी थाली 350 रुपये,
तुला प्लेट देऊ ना?
खेकडा मसाला 300 रुपये, मच्छी कढी 250 रुपये, चिकन बिर्याणी 200 रुपये, कोलंबी बिर्याणी 300 रुपये. आणि अगदी स्टॉलवरती सुंदर अशी बसायची सुद्धा त्यांनी व्यवस्था केलेली आहे, खूप छान. आणि अगदी आपल्याला ताजे मासे या ठिकाणी आपल्याला मिळून जातील. पापलेट आहे, बोंबील आहे, कोलंबी आहे, सुरमई आहे, बांगडा आहे. अगदी या तव्यावरती या ताई छान गरमागरम करून येणाऱ्या सगळ्यांना खायला देत आहेत.
जवळा पाव, कलेजी पाव आणि खिमा पाव प्रत्येकी 30 रुपयामध्ये आपल्याला मिळतो इकडे. आणि या ठिकाणी जो आपण स्टॉल बघतोय, सवाई मसाले, चव उभ्या महाराष्ट्राची, आणि यांचं प्रेझेंटेशन बघा किती सुंदर पद्धतीने यांनी संपूर्ण सगळे मसाले लावले. दादा, काय सांगाल आपल्या मसाल्यांबद्दल आपण?
सवाई मसाले आपल्या 75 वर्षाची परंपरा आहे, चव उभ्या महाराष्ट्राची.
बरोबर,
आपल्याकडे
टॅगलाईन छान आहे तुमची.
आपले 29 प्रकारचे वेगवेगळ्या पद्धतीचे मसाले आहेत. वराडी मसाला आहे, कोल्हापुरी मसाला आहे, सावजीमध्ये आहे, मालवणीमध्ये आहे. असे 29
ओके,
ही आपली परळची कामगार मैदानाची जी भूमी आहे, भूमीतून या मातीमधून अनेक कलावंत उभा आला आहे.
पद्धतीचे वेगवेगळ्या पद्धतीचे आपल्याकडे स्पाइस मिक्स आहेत. प्लस आपल्याकडे लोणचं आहे, उपवासाचं लोणचं आहे.
मग मास्टर भगवान असू दे किंवा
बरेच बरेच क्वालिटी आहे आपल्याकडे.
हो, त्यानंतर चटण्या आहेत, 5
किंवा अनेक कामगार
हा,
प्रकारच्या चटण्या आहेत.
असणारे
लसूण चटणी आहे,
लसूण चटणी आहे, शेंगदाणा
कलाकार या मातीमधून
शेंगदाणा चटणी,
चटणी आहे, जवस
आहे. आज
ही कारल्याची पण आहे का
आहे.
कोकण
चटणी?
Yes sir.
बाजारच्या सहाय्यानं सर्व
कितीला आहे हे पॅकेट?
ते 50ला एक आणि 80ला 2.
मंडळी प्रदर्शनी
50ला एक, 80ला 2. छान आहे.
हा, त्यानंतर वाटण आहे.
मंडळी, एक सूचना देऊ इच्छितो की मोठी
अच्छा,
आजच्या तारखेला कोणाकडे
आहे, खास
ताजं वाटण.
वेळ नसतो,
करून महिलांकरिता
हा बरोबर.
वाटण हा खूप चांगला चालतो.
सूचना की रोज पैठणी दुकान तुम्ही देखील फक्त 10
ह्याच्यामध्ये फक्त 2 चम्मच पाणी टाकायचं आहे.
ओके,
रुपये.
हा
फक्त 2 चम्मच पाणी टाकून
मंडळी, बॅनर लागलेला आहे, बॅनरच्या समोर
हा,
जेवणासाठी आपलं वाटण तयार.
वापरू शकतो. 4 माणसांचा आहे,
जाऊन
अरे वा, छान आहे.
4 व्यक्ती.
पावती 10 रुपयाची फाडायची आहे, ज्यावर आपला मोबाईल क्रमांक आणि नाव आपल्याला नमूद करायचं आहे.
हे कितीला आहे?
ते आम्ही 100ला 5 देतो.
आणि कार्यक्रमाच्या शेवटी आपण लकी ड्रॉ
100 रुपये. ओके, छान आहे,
खूप चांगलं चालतं,
काढणार आहोत आणि
क्वालिटी उत्तम आहे तुमची.
एक नंबर.
Thank you. Stall लावलेला आहे आपले हे पुण्यातले बंधू आहेत, सवाई मसाला म्हणून. उत्तम सगळेच मसाले छान आहेत त्यांच्याकडे. खास करून मला ते वाटण जे आहे ना ते खूप छान वाटलं आणि सगळेच मसाले छान आहेत. लोणच्याची सुद्धा यांच्याकडे बऱ्यापैकी व्हरायटी आहे, खूप छान आहे.
उपवासाचं लोण.
सगळे उपवासाचे लोणचे आहेत आणि उत्तम क्वालिटी आहे. धन्यवाद दादा.
Thank you.
Free tasting इथे केक आहे, फ्लेवर्स केक शॉप. कोणकोणते फ्लेवर्स आहेत आपल्याकडे केकचे? 2 मिनिटं.
रबडी आहे, गुलाबजामुन आहे, रोज आहे,
रबडी, गुलाबजाम, रोज, पान फ्लेवर, पेरू केक.
पेरू, आयरिश रसमलाई, चार
बोला, अजून कुठला टेस्ट करायचंय?
कितीला आहे पॅकेट आहे?
सगळे 150 आहे.
कोणताही घ्या 150 मध्ये. सगळं होममेड आहे.
माझं शॉप आहे याच गल्ली, वर्धमान ज्वेलर.
ओके, कुठे शॉप आपला? परेलमध्येच आहे.
हा, वर्धमान ज्वेलर आहेत ना.
आपलं काय कार्ड वगैरे?
ठीक आहे.
जर आपल्याला केक वगैरे आपल्याला बनवून घ्यायचे असेल तर या ताईंकडे आपण आपली केक ऑर्डर देऊ शकता. आपल्या परेलमध्येच आहे त्यांचा शॉप. आणि या कोकण महोत्सवामध्ये ना या भाऊने हे जे काय लायटरचा एक शॉप लावलेला आहे बघा, हे आता नवीन अशा पद्धतीचे लायटर आलेत जे चार्जेबल आहेत.
हे 200 रुपये.
कितीला आहे ते? 200 रुपयाला. चार्जिंगचे आहेत ना?
हो, चार्जेबल.
म्हणजे फ्लेम जळते का त्याला? फ्लेम येते त्याला?
काय
पुढे फ्लेम येते का त्याला? कसे भेटते दाखवा जरा.
हे बघा, ते दाखवतो.
बघा, ते आपल्याला कागद पेटून दाखवते. अरे वा, दिवा वगैरे पेटवू शकतो यांनी.
सर्व पण ही लाईट लाईट यायला पाहिजे काय? हा, लाईट येणार ना, तुम्ही ऑन करेल जवळ लाईट चार्जिंग आहे का हे सगळे?
हा, ही लाईट येते.
हा, सर्वांना 200.
छान आहे. कितीला? 200 रुपये ना? छान आहे, thank you. आणि या ठिकाणी बघा, आपल्या कोकणातले तोरसकर kokan products, food products यांचे इथे कोकणातले जे काय सरबत आहे त्या सरबतचा यांनी इथे स्टॉल लावलेला आहे. कितीला आहे?
120.
पेरू सरबत 120 रुपये. 1 लिटर आहे का? कैरी पण नाही. जिरा मसाला, गुलाब सरबत 120 रुपयामध्ये. आणि जर याची जर तुम्हाला टेस्टिंग हवी असेल तर हे टेस्टिंगचे असे यांनी इथे पॅकेट केलेले आहेत. हे कितीला आहेत?
20 रुपये.
20 रुपये. मग हे टेस्टिंग आहेत ना याचे?
हो, दोन कोकमचे.
या ठिकाणी बघा टेमकर मसाले, मसाल्याच्या किती व्हरायटीज असू शकतात, तर टेमकर मसाले यांच्या आपण शॉपमध्ये येऊन आपण बघू शकतो.
जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. ओंकार मांडे
धने जिरा पावडर, बिर्याणी मसाला, घाटी मसाला, लसूण ठेचा, लाल तिखट,
इसको भी
या ठिकाणी मनसे Kokan महोत्सव 2025
तिळकुट चटणी, लसूण चटणी, शेंगदाणा चटणी, बरीच यांच्याकडे व्हरायटीज आहे.
घेऊन जा, पाहिजे तेवढं घेऊन जा, गॅरंटी घेऊन जा.
सहाय्यक पोलीस आयुक्त सन्माननीय सचिन कदम साहेब आणि
पुढल्या वर्षी आलं तरी इकडेच असणार.
ते
काय स्टॉल काढतो
सोबत
दिलं का?
म्हणजे दोन केलेले आहेत.
पथकाने टीम या ठिकाणी उपस्थित आहे.
दिलेलं. किती झाले?
भाऊ, कितीला आहे गरम मसाला?
सुनील जास्त प्रभाग क्रमांक 203च्या वतीने
काय म्हणतात?
गरम मसाला कसा आहे हो?
हरिहर लेन्स मित्र आणि संपूर्ण मनसेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या टीमकडून साहेब
150.
कितीला आहे गरम मसाला?
आपलं सहर्ष
गरम मसाला 90 रुपये शंभर,
90.
विनंती करेल
225 पाव किलो,
ओके,
की मॅडम आणि कदम साहेब
900 रुपये किलो.
छान आहे.
हा, 60 रुपये शंभर पाव किलो, 150 झाले.
आपण कृपया मंचावर यावं.
पाहिजे.
यानंतर पुढचा स्टॉल आहे आनंद भवन. आणि कोकणातला जो काय कोकणी मेवा आहे, खाजा, मालवणी खाजा, खडखडे लाडू, शेंगदाणा लाडू कितीला आहे?
महाराष्ट्र नवनिर्माण सेना शिवडी विधानसभा
90 रुपये.
90 रुपये.
प्रभाग क्रमांक 203
हा, घ्या ना, हे घ्या.
सहाय्यक पोलीस आयुक्त सन्माननीय आसवलेताई आपण प्रवीण या ठिकाणी स्वागत करूया.
आणि या ठिकाणी असणारा स्टॉल श्रेयस लोणचे. आणि लोणच्याचे किती प्रकार आहेत बघा यांच्याकडे.
कार्यक्रम सुरू आहे, सुरू राहणार आहे, कुठे जायचं नाही.
कसं आहे लोणचं?
साई भजनाचा
80 रुपये पाव आहे, 100
80 रुपये पाव, 100 रुपये.
आस्वाद घ्यायचा.
प्रत्येकाची वेगवेगळी किंमत.
वेगवेगळे.
जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
मिक्स लोणचं कितीला आहे? मिक्स
मिक्स लोणचं हे 80 रुपये पाव किलो.
टाळ्या जरा आवाज यायला पाहिजे.
80 रुपये पाव.
जसा आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय, तुमचा आवाज
कुठले तुम्ही?
देवगड फणस का?
आमच्यापर्यंत पोहोचेल.
देवगडचे. वा, छान. खूप सारी व्हरायटी आहे.
त्यानंतर त्या
या ठिकाणी पिठाचे सगळे प्रकार आहेत. उकडा तांदूळ, गावठी पोहे. कितीला आहे ते गावठी पोहे? 70 रुपये अर्धा किलो, 70 रुपये.
साहेब 2 मिनिटं आपण फक्त शुभेच्छा घेऊयात.
उकडा तांदूळ 70 रुपये. लाल तांदूळ आहे, लाल आहे ना तांदूळ? छान आहे.
हे थालीपीठ आहे. कितीला आहे?
हे 50 रुपये.
50 रुपये.
आता मंचावर जो माहोल चालू आहे त्या माहोलमध्ये मी मध्ये येऊन डिस्टर्ब करणं
छान आहे. कुठले तुम्ही?
मालवण.
कुडाळ मालवणचे. छान, thank you.
मला
हे इथे सगळे महिलांसाठी आवडता विषय आहे, कानातले वगैरे आहेत. इथे fry momos, paneer momos, steam momos. हाय कर, हाय कर, हाय कर. तर या आता महोत्सवामध्ये आपण आलोय आणि आर्या म्हणते की तिला मोमोज खायचे.
खूप खूप धन्यवाद साहेब आणि आपण वेळेत वेळ घालवत.
आणि आर्याने घेतलेले आहेत मोमोज आणि आर्या मोमोज खाते बघा. कसे आहेत आर्या मोमोज?
चटई 1200ला आहे, 1500ला आहे, 1200, 1500, 2000, 2400.
आणि हा जो आपण स्टॉल बघताय ना, हा या संपूर्ण महोत्सवातला स्पेशल स्टॉल आहे. सावंतवाडीतील प्रसिद्ध लाकडी खेळणी.
6 बाय 6. 6 बाय 6.
खूप सुंदर सुंदर अशी खेळणी आहेत, भातुकली वगैरे आहे,
ते 800ला आहे.
चटई वगैरे आहे.
ते 600 रुपये.
आणि हे बघा, हे असे लाकडाची रवी, पळी.
हा, नाही नाही, 300 रुपये.
व कोणतं लाकूड आहे?
हे सिस्टम मध्ये.
सिसम मध्ये. छान आहे. कितीला आहे?
हे 600 रुपये.
600 रुपये.
600, 700.
आणि हे पोलपाट
हे पण सिस्टम मध्ये, वन पीस मध्ये.
छान आहे, वन पीस आहे, सुंदर. हे कितीला आहे भातुकली?
नाही, 500 रुपये.
छान आहे.
600, 700, 750 होत आहे, आपण 700 रुपये देतो.
खेळणी भरपूर आहे तुझ्याकडे बाळा. चल
ही वेळी कितीला आहे वेळी? हा भाऊ,
ही 1200 रुपये.
चल, तुझ्या आई बरोबर ये आणि घेऊन जा.
वेळी वेळी
वेळी छोटी आहे ती 650, मोठी आहे ती 950.
अजून आहे खूप दिवस.
हा, नाही नाही, भाव नाही.
सिसम मध्येच आहे. सिसम मध्येच आहे का ती?
कुठच्या हे नाही, ते फणसाचं लागतं आणि पोलादी पात आहे.
फणसी आहे. ओके,
ते 200 रुपये.
मग त्याला धार करायची गरज नाही, धार वाढतच जाणार त्याची.
त्याला धार करायची गरज नाही, धार वाढ.
ओके, छान आहे. चला, thank you.
750 काय, 700 रुपये.
जाऊ शकतात. तर
आणि हा जो स्टॉल आपण इथे बघताय, 5 मिनिटामध्ये टी शर्ट प्रिंट, मराठी भाषेची मजेदार टी शर्ट. मोबाईलला माझी सवय लागली की मला मोबाईलची सवय लागली. छोटं वादळ, आजोबांचा वेट पॅन्ट, लाडोबा, गुंडस, सुंदर सुंदर टॅगलाईन्स इथे दिलेले आहेत. नशीब लागतं कोकणात जन्म घ्यायला.
अरे मी काय बोलतो मामा,
अंडी मंडी संडी. हे प्रिंटचे किती घेतो?
350.
350 रुपये प्रिंटिंगचे. कस्टमाइज ना?
कस्टमाइज का 500.
500 तुरंत देत आहे?
नहीं, कल.
एक दिन देतो. ओके, छान आहे. जर कस्टमाइज करायचे असतील ना तर एक दिवसाचा वेळ द्यावा लागतो. आपला लोगो किंवा आपलं जे काही नाव असेल, आपला जो काय फॉर्मॅट असेल तो त्यांना द्यायचा आणि एका दिवसामध्ये आपण त्यांच्याकडे ते करून घेऊ. आणि यानंतरचा हा इथे जो स्टॉल आहे हा पेस्ट कंट्रोलचा आहे.
मॅडम, हे दादर वेस्टला 150 रुपयाला विकतो.
इथे बघा, तारमध्ये जी काय उंदीर वगैरे होतात, घरामध्ये जे कॉक्रोच होतात, ढेकणं होतात,
15 वर्ष झाले म्हणजे रुपयाला. हळदीचे डाग कशाने जात नाही. साडीवर पडले पुन्हा साडी फेकून द्यायला लागते. ते कुठलेही डाग काढा, कपड्याचा रंग लागला ते पण काढा.
घरामध्ये होतात मच्छर,
नंतर भेटणार पण नाही ते कुठे.
वाळवी, मुंग्या, झुरळ, पाली.
कपड्यावरचे डाग काढायसाठी डाग वगैरे पडताना डाग कशाने जात नाही. इंकचे, चहाचे, कॉफीचे, हलचे कपड्याला कपड्याचा रंग लागते. डागावरती असं लिक्विड अप्लाय करा. आपल्या घरी ब्रश आणि रब करा. कुठल्याही कपड्याला चालते. कपडा फाटत नाही, कपड्याचा कलर वगैरे जात नाही. जे डाग आहे डागच जाणार. कुठल्याही डाग काढा.
व्हाईटला पण होते.
व्हाईटला, ब्लॅकला, कुठल्याही कपड्याला वापरा तुम्ही.
कितीला आहे ते?
कपड्याचा रंग 100 रुपयाला.
काय लिक्विड आहे?
सेंद्री मोर आहे डाग काढायचा, माहिती आहे ते सर्वांना.
इथे बघा, हे दागिने वगैरे आहेत. म्हणजे आता मार्गशीर्ष वगैरे सुरू होते ना, तर त्याच्यासाठी देवीसाठी लागणारे जे काही दागिने आहेत ते दागिने इकडे आपल्याला मिळून जातील. ठुशी वगैरे आहेत ना काही तुमच्याकडे? हे बघा, मार्गशीर्षसाठी देवीचे जे मुखवटे आहेत ते मुखवटे सुद्धा यांच्याकडे मिळून जातील. तो मुखवटा कितीला आहे? छान आहे, 1200 रुपयाचा आहे.
हे घ्या, 1200.
दाखवा जरा, मेटलचा आहे का तो?
कॉपर वरती आहे. हो, कॉपर आहे, ओरिजिनल कॉपर आहे आणि मायक्रो प्लेटिंग आहे.
अच्छा, खूप सुंदर आहे.
चला, पाठ मान कंबर गुडघेदुखीसाठी इकडे.
आणि हे जे दागिने देवीला घातले ना, त्याच्या सकट आहे.
एक असं तिथे तुम्ही तयार करून ठेवा ना देवीचा. आता मार्गशीर्ष येतोय ना, म्हणजे असं नाही नाही कलर्स मध्ये असं एक करून ठेवा, म्हणजे लोकांना ते जरा कळेल.
हो, हे घालूनच ठेवलं कलर.
छान आहे, छान आहे दागिने तुमच्याकडे. Thank you. हे काय आहे?
हे ऑनियन रिंग आहे, ते मक्याचं आहे, ते नाचणीच आहेत काका.
याला मराठी कळत नाही वाटतं. हे कसलं आहेत?
हे नाचणीच आहेत काका आणि मक्याचं पण आहेत.
हे नाचणीचे.
हे 60 रुपयाला एक आहे, दोन घेतले 100 रुपये काका.
कितीला पॅकेट आहे? ओके. हे पुंगळे आहेत,
हे ओनियन, हा कुठले पण दोन घ्या 100 रुपयाला एक.
कसं आहे आपलं पॅकेट?
हे मक्याचे ते हे 60 रुपयाला एक आहे, दोन
कसं आहे?
टेस्टर आहेत.
घेतले. हा नाचणी आणि कांदा दोन्ही मिक्स आहेत काका.
खाऊन बघ, ते बघ खाऊन.
ते मक्याचं आहे, ते नाचणी ओनियन रिंग आहे, ते नाचणीच आहेत काका.
हे बघ, हे बघ,
ते चांगलं आहे.
हे कितीला आहे?
हे पण सेम आहेत काका, 60 रुपयाला एक आहे, दोन घेतले 100.
कुठे आहे पॅकेट? कुठे आहे? हे घेऊया, एक पॅकेट दे.
हेच आहे.
छान आहे ते, ठीक आहे. तर मंडळी, आपण गर्दी बघू शकता किती आहे. आज आहे रविवार आणि आज रविवारची प्रचंड गर्दी आहे. आणि आज कॅमेऱ्याची जबाबदारी आहे ना आर्याकडे. आर्या, जरा स्वतःला दाखव. आज कॅमेरा स्वतः आर्या हँडल करते आणि एवढी गर्दी आहे ना, बघा या साईडला आपण बघू शकता, खास जे लेडीज साठी जे लागणारे काही दागिने वगैरे आहेत ना, ते दागिने वगैरे या साईडला सगळे मिळतात. आणि इथे ना खेळण्यांचे स्टॉल आहे, त्या खेळण्यांच्या स्टॉल वरती आपण जाऊयात. आणि लहान मुलांसाठी जे काही खेळणी वगैरे आहेत तर ती खेळणी वगैरे आपण जरा दाखवू. कोणताही खेळणं घ्या 100 रुपये. आणि इथे आणि हा जो सेक्शन आहे ना, हा फक्त महिलांसाठी आहे. छान छान इथे जे काही नेकलेस आहेत, बांगड्या वगैरे आहेत आणि सुंदर आहेत, डिझाईन पण खूप छान आहे.
असाच आपणा सर्वांचा प्रतिसाद संपूर्ण कार्यक्रम या सर्व कलावंतांसाठी पाहायला हवा.
हे बघा,
बोलो बोलो
महाराष्ट्र नवनिर्माण सेना
ये कितने का है बैंगल्स?
भाई, 300 रुपये का है.
विधानसभा प्रभाग क्रमांक
300 रुपये. बहुत अच्छा क्वालिटी, बहुत अच्छा.
तेही फक्त 10 रुपयांमध्ये समोर त्या ठिकाणी काउंटर लावलेला आहे.
ये मेटल का ही है.
त्या ठिकाणी बसलेले आहे.
गर्दी बघू शकता मंडळी, प्रचंड गर्दी आहे. आणि या गर्दीमध्ये खरं म्हणजे अशा जत्रेमध्ये किंवा महोत्सवामध्ये फिरायची वेगळीच मजा असते.
इधर इधर
इकडे बघा, sale sale, any item 10 rupees. कोणतीही वस्तू घ्या 10 रुपयामध्ये, कोणतीही वस्तू 10 रुपयामध्ये.
अरे जहाँ पे अभी हम लोग
इकडे आले, हे बघ, 10-10 रुपये, 10-10 रुपये असल्यामुळे प्रचंड गर्दी आहे. स्वस्त तिथे मस्त. Veg Manchurian, veg fried rice 50-50 रुपये. अरे काय रे तिकडे चुकतोस तू? हा, अरे काय घाणेरडेस का? काय चुकलं तिकडे तू? तो खातोय आणि तिकडेच चुकतोय.
क्या थूका रे उधर? क्या थूका क्या तू? अक्कल है तेरे को? ऐसा करेगा तो कोई स्टॉल पे आएगा क्या तेरे? तर मंडळी, बऱ्यापैकी आता आपण संपूर्ण हा जत्रोत्सव आपण कॅच केलेला आहे. आणि इथे बघा, बाहेर आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांची सुंदर अशी इथे मूर्ती आहे. तर मंडळी, आपण या कोकण महोत्सवासाठी आपण इथे आलो होतो कामगार मैदानमध्ये. तर हा महोत्सव 16 तारखेपासून ते 23 तारखेपर्यंत कामगार मैदानामध्ये हा महोत्सव चालणार आहे. जर आपल्याला सुद्धा या महोत्सवासाठी जर यायचं असेल तर आपण नक्की या आपल्या मुंबईतल्या परळ या ठिकाणी असणारा कामगार मैदानामधील कोकण महोत्सव आणि या महोत्सवाला आपण नक्की भेट द्या. खूप छान छान पदार्थ इथे खाण्यासाठी वगैरे आहेत. लहान मुलांसाठी छान छान वस्तू इथे मिळत आहेत. तर या महोत्सवाला आपण नक्की या. आम्ही इथे आलो होतो. तर आजचा हा व्हिडिओ आम्ही इथे बनवला होता, तो तुम्हाला कसा वाटला आपण कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर म्हणजे आता हा व्हिडिओ मी आता तरी मी इथे थांबवतोय. भेटूया असाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
बाय.